जय भीम, जय शिवराय. मी मोहोळची रहिवासी, सिद्धार्थनगर. माझं एक एक मत आहे की तहसील कार्यालयाला जी कोणी कागदपत्र पोच केली की आम्हाला माय राजन पाटील म्हणते ते अनगर म्हणल्यावर राजन पाटलाचं नाव सिद्ध आहे, त्यांनी दिली. पण त्यांनी ज्या जी राजन पाटलांनी दिलं की मला त्याच्याशी काय मत नाही माझं, पण जी देणारा नाही ना त्यांनी विचार करायचं तो लोकसंख्या इथं जास्त आहे का तिथं जास्त आहे, लोकसंख्येवर द्यायचं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही उठून मी म्हणते मला मो घरापासून नगर परिषदपर्यंत चालणं होत नाही, मला बी नगर परिषद माझ्या घरा हे तहसील कार्यालय माझ्या घराजवळ द्या. तुम्हाला जमत असलं तर ते करा, का तर तुम्ही असं करू नका, इथं मतभेद फुट असं करू नका की जिथं लोकसंख्या आहे त्याचप्रमाणे द्या. तिथं लोकसंख्या असेल जास्त तर तिथं द्या, नसेल इथं असेल तर तुम्ही जास्त वाढवण्यापेक्षा ही रद्द करा. एकनाथ शिंदेने पण मनावर धरावे आणि आमची मोहोळच्या लोकांची मागणी पूर्ण करावी. का तर आम्हाला पण वाटते मुंबईचं सगळं हित असावं, पण तसं होत नसतंय. पद जिथं तिथं नेमून दिलेलं असतंय, त्यामुळे जिथलं तिथं पद तिथल्या तिथे जागी असावं. ही मी तहसील कार्यालयाच्या साहेबांना विनंती करून सांगते, का तर तुमचा एक निर्णय आमच्यासाठी सगळ्याला चुकीचा ठरू शकतो.